म्हणजे कशाला येऊन राहिले तुम्ही? तुम्ही तर म्हणा सुट्टी नाही चालले गेले का हो? <laughs> का का बरं येऊन राहिले? काही काम होतं का?
हो, मला काम आहे तिकडे, तर येऊन राहिलो मी. मी अं, घरी जाणार घरी.
या ना मी इकडे. पप्पा म्हणत होते आले नाहीत पाहुणे, म्हटलं त्यांना अं, सुट्टी नव्हती तर म्हणून ते गेले म्हटलं. अं, या ना मग, येऊन राहिले इकडेच या ना मग. घरी झाल्या नाही तरी आता मागे तर घरीच तर होतो, तर आता या ना मग इकडे, पप्पा म्हणत होते.
नाही, मी नंतर येईन ना, पाहिल मी जम जसं जमलं तसं. नाही, मला इकडे ऑफिसचं काम आहे आणि मग अं, अं, पहिलं अकोल्याला जाईन मी, कारण कसं मग तिथं तिथं जवळ असल्याच्यानं, नाही तर मग सरळ वापस येईन इकडे. ते तुझा फोन आला म्हणून सांगून राहिलो, नाही तर काही नाही, अर्जंट होतं इकडे, ऑफिसचं होतं काम, तसं काही नाही. इले कुठे सांगत बसायला पुरते, आता बाजार भरवीन. हा बरं, ठेवतो. हा हॅलो, हा माझ्या फोनला चार्जिंग कमी आहे हा. रात्री फोन नको करू आता, मी गाडी ड्राईव्ह करू का फोन नाही करू, गाडीत लावतो मी त्याचा चार्जिंग, पण आता अं, स- सध्या चार्जिंग नाही आहे हा. चल ठेवतो, चल बाय.
अ, ठीक आहे ठीक आहे, हो हो चालते ना, हो आरामशीर या हा. आम्ही येऊ का मग तिकडे?
आता तुमचं काय काम आहे, राहा ना मुकाट्यानं, गेले तर राहा आता तिकडे, काही या लागत नाही घरी. घरी मी घरी काही थांबणार नाहीये. मी काय गेलो तो भेट घेईन, नाही तर मग सरळ चालला येईन इकडे, काही नाही या लागत. तिकडे तिकडेच थांबा तुम्ही. अं, राणीला पाहिजे, ऊन लय तापून राहिलं म्हणतात तिकडे, लक्ष देतो राणीकडे. चल ठीक आहे, चल बाय.
हा ठीक आहे. काही माणूस आहे, आता मी एवढं विचार राहिले की येऊ का घरी, तर नाही तर म्हणतात की तू घरी येत नाही. काय बाई या माणसाला समजतच नाही. हा बरं ठेवते.
फालतू याचा फार चौकशा वेळ फालतू माझ्या तोंडातून निघालो, येऊन राहिलो मी तिकडे. आता हे हजार फोन करते आणि आले काय आले आणि कशाला आले आणि कशाला आले, घरी काय केलं दादानं नेमकं काही मला इकडे सुचून नाही राहिलं, समजून नाही राहिलं, बाबांनी पूर्ण काही सांगितलं नाही. बरं चल जातो लवकर, निघालो तो सकाळी लवकर पोचतो तरी मग. आताच निघतो पाच वाजता, सकाळी चार साडेचारलाच पोचतो मग मी गावात. काहीतरी दादानं काय केलं काय माहिती, बाबानं सविस्तर सांगितलंही नाही, दादा बोलला नाही. मी दादाला फोन लावला, दादा फोनही नाही घेतला माझा. याचा अर्थ काहीतरी दादानंच काहीतरी केलं. बहिणीचाही आवाज रडल्यासारखा आला होता. काय केलं काय माहितलं का ना. आता चांगलं चालू होतं ना, आता आलो मी पंधरा दिवस झाले, सगळं पद्धतशीर चालू होतं ना, वीर करतो म्हणे हे म्हणे, तर काय झालं लेकाचं मधातच.
माय बाई, सकून सकून असं काय लयच बाई, देवाचं दर्शन झालं म्हणलं. आ? अरे देराचं दर्शन होणं काय आणि देवाचं दर्शन होणं काय एकच आ? <laughs> इकोण आले का सारखे सीधे पुण्याहून आले? इकडे होते का सासरवाडीले?
अरे नाही बाबा वहिनी, सासरवाडीला नव्हतो, पुण्याला होतो. अं, इकडे काही काम आलं म्हणून आलो. काय म्हणता, मजेत?
हा बाबा मजेत. आता काय वावरात जायची तयारी चालू आहे. <laughs>
आमच्या घरी?
तुमच्या घरी काय सगळं चांगलं तर आहे बाबा, काय चांगलंच आहे सारं. ते काय मुरले भाऊ दारात असतो बसेल आहेत.
हो हो दादा, लक्षच नव्हतं माझं. बरं येतो वहिनी, हा. जा वावरात चालले का? जा जा, काम करता जरशे, नाही तर फुकटची मजुरी खाता. हा आमचा भाऊ गेला का वावरात? त्याला दिलं असेल तुम्ही पुढे काढून आणि तुम्ही मागून नाही शको रे शको, एक घंटा गेले की झालं. हा आमच्या भावासंग काहून ना जात?
हा तुमच्या भावाला घरी भाकरी नाही थापा लागत ना, चूल नाही सारवा लागत, सडा नाही टाका लागत, लेकरायचं नाही करा लागत. हा म्हणून तुमचा भाऊ उठते निघते वावरात. मला सबन आवरा लागते ना हा गोंधळा. हा हा रात गडग मला चालवा लागते ना. तुमच्या भावाले का हाय उठलं की निघालं. आणि पहा ना देराच्या काय डोळ्यात आलं.
अरे नाही नाही ना बा, तुम्ही तर एखादं मन फायरच आबा रा. हा <laughs> जा जा, मजाक केली ना. किसना किसना काय आला? बाबाने सांगितलं वाटते आले. नाही ते मीना अशीन, त्याच्याशिवाय किसना कसा काय आला? का रे भाऊ, का का रे, कसा काय अचानक कसा काय आला? काय झालं कुठे? क- क- काय नाही, क- म्हणजे तू कसा काय आला म्हटलं इकडे, काही काम होतं का तुले? ते फोन नाही नाही असं काय फोन चेक केला काय? काल मी तुला किती फोन लावले? हा एक फोन नाही उचलला तुला मला? एवढा बिझी झाला का तू? मा ध्यान नाही गड्या, त्याला फोन आलते काय? अं, अरे ते चा- ते त्याची रिंग बंद झालती रे, त्याच्यानं मले कळलं नशीन. अं, ये ना अय किसना आला वा, चल घरात चल. क- क- काहून? अ, ब- ब- बस ना, अ- अरे बस तू त- हा- हात पाय धुतो का नाही तर? हो जाय जाय तोंड गिंड धुई. सर सरका सीधा इकडेच आला वाटते. आला हो बाई, किसना आला. का रे आला बाबू? बाबाले माहित होतो म्हणजे बाबानच बोलावलं वाटते त्याले. तुम्हाला माहित होतं का किसना येऊन राहिला? हो, मॅच बोलावलं त्याला फोन करून. माहित काय असणार आहे, मॅच बोलावलं त्याले. क- का- का- काय ले बाबा, हा त्याचं काम धाम तर आता तर गेला, पंधरा दिवस झाले. अ, उगाच बोलावलं काहून? आता गलीवर सांगू का समध्या गावाले ऐकू जायले? चल अंदर सांगतो, त्यालाही सांगतो आणि तुलाही सांगतो. पाहून राहिलो मी पंधरा दिवस झाले तो नखरे. हा अशी येतो असं कोणी आली बाबू? आशीला काय आले बोलावलं? तिच्या सासरी आहे ना ते, कोण असं घेईन ते पाहुणा जायला आणि तिकडे. तू नको काळजी करू, तू स्वतःची काळजी कर जरा. तुला स्वतःला तर सांभाळता येत नाही, लोकांची काळजी करते मोठा म्हातारा झाला बाप पण चुकान राहू देत नाहीस का तू. बाबा तुम्ही उगाच किसनाले नाशाले बोलावलं काही नाही ना. ये- ये- मीना मीनानं कान भरले तुमच्या आहे ना, इले सांगा लागते जरासं. हा ल- लय डोक्यावर बसली इ- बाबा, कायच्यातच काही नाही. हम्म, हे हिनं काही तर तुम्हाला एकाच दोन सांगितले आहे ना. का बा कुठे गेली बा? हिच्या लय अंगात आली का बाई? का का- काय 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 सांगितलं त्या बाबाले? हा बाबांकडून किसनाले बोलावलं, आशाले बोलावलं?
आता नाही नाही बोलावलं.
ओय भाऊ मांग वय, ती मर्दांगी नको दाखवू. ते वहिनीच्या अंगावर काय हात उचलून राहिला? आणि बोलावलं म्हणले तर काय मी नवाळा का कोणी आलो मी तर? काय झालं एवढं तुला काय एवढा धाक पडला? काय केलं तुला असं? हा हं, बोलावलं मला, हो बोलावलं. वहिनीचा फोन आलता, बाबाचाही फोन आलता म्हणून आलो मी. हं, सांग काय कांड केलं तुम्ही?
आता माहिती काय झालं माहिती घरी आल्या आल्या काय कल्ला चालू आहे? बाई बाई किसना भाऊ आले ना. होय आता माझ्या संग बोलले ना, काय कल्ला चालू आहे काय सांगा बाई. ते का मुरली भाऊ ते मीनावर खेकसून राहिले.
जाऊ दे बाई, चल आपल्याला वावरात झालं उशीर होऊन राहिला बाई, काही असेल द्यायचं. चल ना मग, आपल्याला काय करावं लागते कोणाच्या घरचं? उगाच बाई नाक खुपसत राहता तुम्ही. जाऊ द्या, घरोघरी मातीच्या चुली. माघारी तर बाई माघारच्या माणसानं असं काऊन एवढ्या दोन चार लाता मारल्या मले. मी आता म्हणलं जीव घेणं उभा रे, जीव घेणं मला एकदाचा. बोल लहान माती डाळ दाती पेते दिसाई पेते. म्हणजे आता कोणाच्या घरात काय चालू आहे काही घेणं नाही, माझ्या घरातलं मला सुचत नाही माय बाई. चला वावरात एकदाचा कामात लागलं जाय तिकडे, मजुरी जमा करतो आणि चालली जातो मग बापाच्या घरी.
ए घरात चल, शानपण नको करू गलीवर, लोक तमाशा पाहतात. तमाशा मलाही करता येते. तू जेवढा तमाशा खोरायचा बाप मी तुझ्यापेक्षा सातपटीने तमाशा करू शकतो. <coughs> अहो बास क्या करू नका जास्तीची, जिथं आहो अजून मी सुनबाई भिऊ नको तू, काय करते तर पाहतो. असे क- क- काहीच नाही झालं एवढं एवढं काय तू तनफन तनफन करून राहिली, तुला माहित आहे काही? हा तो- क- काहीच नाही झालं. हे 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 भांडणं लावी आहे ही का बय तुले तुले सांगणं गमत नाही का मग? हा गमत नाही का तुला चांगलं? का आले तिले तरात देऊन राहिले असे कायच काही नाही बाई.
खोटे नका बोलू, आ, मी अळानी येऊ म्हणून मला काही बी सांगता. आशा बाई येईन ना, तुम्हाला माहित आहे ना, ते आपली सुटकेस माहित आहे ना, त्याच्यात वावराचे कागद आहेत ते, ते बी उसकले त्या रोजी नेलं येईन कुठे नेलं कागद. तर मी म्हणलं का वा, म्हणलं कर्ज भरलं का म्हणलं वावराचं, तर मला म्हणतात नाही कर्ज नाही भरलं, कर्ज काय भरायला लागते. मग कर्ज नाही भरलं तर मग कागद काय केले? अन माहिती काय, हे पा तुम्ही गेला ना, जसा कार्यक्रम झाला पाहुणे रावणे गेले ना, त्यातून दोन दिवसांनी या माणसानं रात रातभर बाहेर राहते हा माणूस, दोन दोन तीन तीन वाजता घरी येते. अं, अं, विचारलं की आकार असं खेकसते, अन क- क- काहून खेकसता मग, सारखं सांगत कोण नाही, काय काम पडून राहिलं तुम्हाला रात्री दार घालीवर राहायचं? हा? म- मागावर येतात निरा. म- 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 मॅम काय म्हटलं की मी कोण लपू, कोण लोक नाहीत त्या, लोक नाहीत त्या बाई. अं, आशा बाई, आशा बाई का लोक आहेत का, कृष्णा भाऊ का लोक आहेत का, कोण नाही सांगू मी त्याले? म्या काही मा मा भावाला नाही सांगितलं, तुमच्याच भावाला सांगितलं. अं, तुमचेच तुम्ही हा ते का लोक आहेत काय, अं, प- पाहुणे आहेत का, का सोयरे आहेत काय? अं, अं, मग आता सांगा ना खरं खरं सांगा खरं खरं काय केलं त्या कागदाचं? अं, आ? हा, बोल भाऊ बोल ना. अरे सांग ना मले, सांग तर खरी काय झालं आता, कायच्यात फसला का तू? काय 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 झालं काय नेमकं, काय साठी कागद कुठे गेले मग ते सुटकेसीत म्या पाहिले कागद नाहीत, काय झाले कुठे गेले कागद वावराचे? हा काय केलं तुम्ही सांग ना. अरे का माय आमच्यापासून काय लपवा लागते, त्या वहिनीच्या इकडे काय लपायचं, तिचं काय घेतलं? आ सांग तू मला सांग, आ सांग ना, काय तुला काही अं, कायच्या तोटा आला का, काही तुला पैशाची अडचण आली का? तुला मी अतून गेले ते मी सांगलं की नाही विहिरीचा खर्च तू टेन्शन घेऊ नको, मी पाहुण्याला म्हणतो तुला पैसे दे म्हणलं ना, म्हणलं ना, त्याच्यासाठी त्या वावराचं कर्ज अं, हे ठेवले का काही कागद गहाण ठेवले का? अरे सांगतं खरी आम्हाला, आम्ही का लोक व्हाव का?
हा ते इरेच्या दोन चार लाखासाठी हा वावर गहाण ठेवते काय? हा बिनकल्या धोत्राचा त्याले वाटते बा <coughs> बाप बाप म्हातारा झाला आता त्याले काय पुसा लागते, त्याला काय सांगा लागते, त्या पोरीवर डोळे काय अं, काढते, तिच्यावर हे ते पाहून राहिलो मी पंधरा दिवस झाले. हा मुरल्या तो रगा रगातून वाकी पाहू मी. हा तू तू जास्त शेपारू नको आता सांगून ठेवतो.
एक डाव तुला माफ केलं, तू आले सारे रंग पाहिलायत म्या. आता आता या काळीनं काढणारा मुरल्या तुला विचार नाही करणार की तू केवढा आहेस आणि का आहेस. ध्यानात ठेव तू. बाबा तसं काहीच नाही ना बाबा. या मीनानं या मीनानं तुमचे कान भरले. खोटं बोलू नको. <clears throat> तो सोर्यान गोऱ्या दिसला मुले. हा अ, अ, तू तू त्याच्या संग गेलता मला कळलं का? वातून गाडीवर बसून गेलता तू त्याच्या. कुठे गेलता सांग, कुठे गेलता तू त्याच्या संग? तुला सांगलं होतं ना की खबरदार त्या लोकांच्या नांदी लागशील तर. कसे आले ते, कसे आले ते इतक्या दिवसानं? हा याचा अर्थ तू त्याच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहेस आहे ना? <clears throat> त्या दोस्ता तोडले नाही त्याच्या संग. हा अन, अ, अ, दे बँकेचे पुस्तकं दे किस ना, याच्या बँकेचे पुस्तकं पाय, याच्यात किती रुपये आहेत, किती रुपये गेले का हाय पाय बरं याचं जसं. हा येडा काढते तो बुड्याला येड्यात काढते. हा त्या पोरीला काही कळत नाही, मला काही कळत नाही, तर आम्हाला हंबाळ समजतं का तू? भाऊ दाखव बरं बँकेचे पासबुक. तू तसा काही सांगत नाही तर दाखवतो तुला का आहे काय नाही, दाखव बरं. अरे का मॅट झाले का बे?
भाऊ तुला तोंडच सांगून राहिला आम्हाला, तुला खोटं बोलता येत नाही ना, आमच्या पुढे तू अजिबात खोटा बोलू नको. ह्या बाय आता भाऊ बस झाला, आता आम्ही लहान आहोत, तुला भाऊ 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 करून विचारून राहिलो. हा आता बस झालं काय? अं, माणूस केलं सांग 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 कितीचा कितीचा नुकसान झालं तुला? आलं माझ्या ध्यानात, आलं ध्यानात. जा बाबां त्या सौर्याचं नाव घेतलं त्याच माझ्या ध्यानात आलं. हा अं, मी लोकांना म्हणत नाही तू एक नंबरचा, तू एक नंबरचा अं, हे आहेस. हा तू आई चूक आहे. हा काऊन जाऊ जाऊ गोट्यावर डोक्षा पडतं? तुला माहित आहे ना त्या रस्त्याने काटे आहेत. हा लहान स्वतःच्या जीवनाचं बरबादी केली काय? हा अरे स्वतः एकटा नाहीस ना तू, एवढी मोठी तुझ्या मागं संसार आहे ना तुला. त्या वहिनीचा विचार कर, त्या नव्या जीवाचा विचार कर. देवानं तुला पोरग दिलं ना, हा तरी बी तू सुधरत नाही. कसा आहेस रे तू? हा कसा आहेस तू? किती किती अभागी आहेस तू. तुला एवढं साजरं भेटलं, हा तुला त्याचं नवल नाही. हा आता ती पिंकी लग्नाला आली आणि तू असे जुवारी वाड्यावर जाशील तर कोण करीन रे तो पोरीले? हा कोण करीन? हा काही जसं विचार आहे की नाही आहे? हा काय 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 तो काय सगळी काय इकून खाल्ली काय? हा काय लाशरम आहे की नाही तुले?
भाऊ इमानदारीनं सांग, या पाय आपल्या आपणच जाव सांग तू काय केलं तुया? हा काय केलं? हा डबल डाव लावलं ते आहे ना? किती हारला, किती हारला? वावराच्या कागदाचं काय केलं तुया? वावराचे कागद दिले ते नाही त्याले? हा वावर लिहून दिले का तुया? आणि विचार कर भाऊ, तुला एकट्याच वावर नाही येते. मागच्या बारीनं चुप राहिलो मी, या बारीनं राहणार नाही. मागच्या बारीनं तुला दोन एकराचं नुकसान केलं. हा तुला नशीन तो संसाराची काळजी, पण मले हाय. हा मले हाय म्हणलं. अ, काय केलं त्या कागदाचं सांग लवकर. मी तुला भरोशावर तुल्यावर विश्वास ठेवून तू आल्यावर ठेवतो माय कागद, तर मग मी तू काय तुला दान दिले का म्या? हा दान दिले का तुले? नाही नाही मु- हे पाय म, बाबू किस ना तू तो आहे घेऊन जाय ते कागदपत्र हे ते, तू ठोक्या बटाई ना देत जाय लोकांजवळ. हा काही कामाचा नाही.
आता तर बोलावं खरं. सांगा ना तुम्हाला तुमच्या पोराची शपथ, सांग ना तुम्ही काय केलं तर असं काऊन करता? सांगा ना, ते विचारून राहिले एवढे.
जसं त्या वहिनीच्या तोंडा इकडे पाय जाणं का आयुष्यभर का तिले निरा निरा त्रासच देतं का रे? हा किती किती सहन करावं त्या बाईनं. हा आता सवन साजरं झालं तर साजरं राहू दे ना भाऊ, तुले काऊन गमत नाही रे, काऊन गमत नाही असं वाटे. माय मा भावाचं किती साजरं झालं, हा किती साजरं झालं, चांगलं झालं, चांगलं झालं, तुला चांगलं करा वाटे. कसा माणूस आहेस रे तू? हा अ? कसा माणूस आहेस तू? हा एवढा तुले अं, दारूचं व्यसन ते त्या साजरं मनानं हे केलं. आम्ही आम्ही सगळ्यांनी तुला कौतुकच केलं ना की बाई भाऊ ना लोक करूनच शकत आयुष्यभर, तेवढं भाऊन करून दाखवलं. हा आणि आता आता तरी डबल तिकडेच चालला आहे ना. पहिले तसंच करत जा, आता तसंच करून राहिला, म्हणजे तुला सुधरायचं नाही का आयुष्यात? अरे काय का पाप केलं का तिच्या मायबापानं तो गळ्यात बांधली ते? हा तिचं सोड, तिचं सोड तर तोही जनपद त्याचा तर विचार कर जर सांग ते पोरगी हे आता चिमुकलं पोरग. हा तुला काहीच वाटत नाही का रे जराशी? हा तुला काही वाटलं नाही का रे? हा वावराचे कागद देताना आता ते सट्ट्यावर जाऊन बसताना की आपलं चिमुकलं लेकरू जन्माला आलं, हा त्याच्यासाठी दोन पैसे कमावत नाही ते कमी कमी गमावून ठेवता. हा किती नुकसान केलं सांग लवकर तू आता.
भाऊ ह्या पाय, सांग लवकर काय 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 किती झालं? प- पाच पाच लाखाचं प- प- पा- पा- पाच लाख. बापा बापा बापा, पाच लाख. मु- मुरल्या बाबा, मी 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 आणतो ना वापस. कुठून कुठून आणतं कुठून आणतं हराम खोरा? हा कुठून आणतं वापस? हा तो बापानं कमावून ठेवले का ती वापस आणतं? हा कमायची दमडीची अक्कल नाही तुले? हा लोकांनी तुला गाळा बसून दिला आणि तू त्याचा ते खेळा काढता. हा प- प- कायच्या माता भरतं, कायच्या माता भरतं? हा म्हणून ते वावराचे का आण एका मिनिटात मला मा वावराचे कागद आणून दे. तू आलं नाही तर मा वावर आहे ते. हा आण लवकर कागद. तू तिकडे गहाण पण मला घेणं नाही ना. खबरदार जर माझ्या दारात दिसशील तर चल निघ मा घरातून, वावराचे कागद आणून दे मला.
कसं केलं बा? आता काय माता भरसा. वहिनी तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही चुप राहा. आशाबाई मला काहीच माहित नाही यातलं, पण मला समजलं ना. तुम्हीच तुमचाच दोष आहे सारा. हा नवऱ्याला एवढी ढील देऊ नाही. हा काही म्हणले की नाही नाही नाही, ते ते म्हणतील तसं. काय म्हणते ते? हा कंद खाया. हा नवऱ्याला जसा नवरा असला तसं हारा लागते बाईनं. हा असा निढंग्या नवरा असला की बाईच्या हातात चाबूक पाहिजे. हा तुम्हाला तर फिशी फिशी लढ नाही ते फक्त. हा.